हॅलो एव्हरीवन, नमस्कार आणि तुमच्या सर्वांचं Gharchi Karbharinमध्ये मी शकुंतला चव्हाण मोहिते मनापासून स्वागत करते आणि आजच्या सुंदर आणि नवीन अशा व्लॉगला सुरुवात करते. तुमचा आजचा दिवस छान, आनंदाचा, सुखाचा आणि उत्साहाने भरलेला असा जाऊ देत. त्याचबरोबर आजच्या दिवशी तुमच्या मनात ज्या काही इच्छा असतात त्या सर्व काही पूर्ण होऊ देत अशी मी आजच्या दिवशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. कारण आज आहे gurupornima आणि सर्वांना गुरुपौर्णिमेच्या खूप खूप मनापासून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि आज गुरुपौर्णिमेनिमित्त आम्ही निघालेलो आहोत बाहेर. तर बाहेर कुठे, तर तेच की स्वामींच्या दर्शनासाठी निघालोय. तर आता आम्ही निघालेलो आहोत बारामतीला. बारामतीमध्ये जे स्वामींचं मंदिर आहे तर तिकडे आम्ही आता स्वामींच्या दर्शनासाठी निघालोय. तर स्वामींचा मठ सुद्धा कुठेतरी आहे बारामतीमध्ये, म्हणजे जे केंद्र आपण म्हणतो उपासनेचं वगैरे, तर ते पण आहे. पण ॲक्च्युली आम्हाला ॲड्रेस माहीत नाही, त्यामुळे आम्ही तिकडे नाही जाणार आहोत, बारामतीला मंदिरात जाणार आहोत.
कुठे चाललाय?
तर चला.
कुठल्या गावाला? हिंगणगावच्या गावाला चाललाय. कोण आहे हिंगणगावात? कोण हिंगणगावात कोण आहे तुझं? हा.
तर आम्ही तिथून आता रिक्षाने बारामतीमध्ये पोहोचलेलो आहोत आणि आता आम्ही निघालेलो आहोत स्वामींच्या मंदिराच्या दिशेने. तर या रोडने आता आम्ही चालत चालत निघालोय. तर जसं की म्हटलं आज gurupornima आहे, त्यामुळे म्हटलं की स्वामींचं आज दर्शन घेऊयात. आणि बरेच दिवसांपासून इच्छा होती की आता जायचं. मला ॲक्च्युली मठात जायचं होतं, पण तिकडे काही जाणं पॉसिबल, कारण ॲक्च्युली परफेक्ट ॲड्रेसच आम्हाला माहीत नाही आहे. त्यामुळे म्हटलं इकडे तिकडे फिरत बसण्यापेक्षा आपण डायरेक्टली मंदिर आपल्याला माहीत आहे, आम्ही एक दोन वेळा जाऊन आलेलो आहोत, मग आम्ही आता तिकडेच निघालेलो आहोत. तर आज गुरुपौर्णिमेनिमित्त छानच असणार आहे सगळं वातावरण वगैरे, कारण आज हा स्वामी भक्तांच्या आयुष्यातला गुरुपौर्णिमेचा महत्त्वाचा दिवस आहे. तर तिकडे जातानाच इथे एक मंदिर लागलं. तर तिथे अनिश पाया पडण्यासाठी निघाला होता, म्हणजे त्याला पाहायचं होतं. हनुमानाचं मंदिर होतं आणि त्यात तो म्हणजे खूप हनुमान हनुमान करत असतो, तर त्यामुळे त्याला ते दाखवलं. ॲक्च्युली त्याच्या पायामध्ये सँडल होता, त्यामुळे त्याला म्हटलं की जास्त वरती जाऊ नको, तरीसुद्धा तो गेला आणि लांबूनच पाहायला लावलं त्याला. आणि इथेच ॲक्च्युली म्हणजे बरोबर स्वामींच्या मंदिराच्या पाठीमागेच ना इथे अशी छान अशी मूर्ती आहे महादेवाची, आणि तीच मुलं पाहत होती. आणि मुलांचं काही वेगळंच असतं प्रत्येक वेळेस, आपण कुठे जाऊ त्यावेळेस आपलं काहीतरी वेगळं प्लॅनिंग आणि मुलांचं काहीतरी वेगळं प्लॅनिंग असं असतं. तर चला सर्वांना पुन्हा एकदा गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. आणि तुम्ही सगळेसुद्धा एक गुरुसारखंच मला मार्गदर्शन करत असतात. बऱ्याचशा गोष्टी, बऱ्याचशा चुका मला तुम्ही सांगता, ज्या की मी सुधारत असते. आणि मी ज्या काही टिप्स किंवा ट्रिक्स असेल किंवा जी काही इन्फॉर्मेशन माझ्या चॅनलवरती मी जशी शेअर करत असते आणि तुमच्यापर्यंत पोहोचवते, त्याच पद्धतीने मला तुमच्याकडून खूप काही शिकायला भेटतं. बरेचसे सबस्क्रायबर्स मला बऱ्याचशा गोष्टी सांगतात ज्या की मी केल्या पाहिजेत किंवा बदल केले पाहिजेत. तर त्यामुळे तुम्हीसुद्धा मला खूप काही शिकवून जाता. त्यामुळे तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आता आम्ही फायनली आलेलो आहोत बघा स्वामींच्या मंदिरात. तर हा आहे मंदिराच्या बाहेरचा परिसर. तर पूर्ण मंडप वगैरे घालून व्यवस्थित मस्तपैकी सुशोभित केलेला आहे आणि गर्दी तर तुम्ही पाहतच आहात, खूप सारी गर्दी आहे आज दर्शनासाठी. आणि पाठीमागेच महाप्रसादाचं जी काही तयारी आहे ती सुरू होती. तर आत्ता आम्ही मंदिरात आतमध्ये एंटर केलं. ॲक्च्युली मी इथे ना पूर्ण व्हॉइस म्यूट केला, कारण खूप आवाज येत होता, अजिबात शांत वाटत नव्हतं. कारण इथे जे फॅन लावले होते ना त्याचा खूप आवाज होता, त्यामुळे तो कंटिन्यू असा आवाज भिनत होता असा कानामध्ये. आणि ॲक्च्युली ह्याच्या आधी आम्ही जेव्हा यायचो ना खूप शांत वाटायचं मंदिरात, पण आज ना खूप त्या फॅनचा आवाज येत होता, मोठमोठे फॅन होते आणि तोच आवाज व्हिडिओजमध्ये पण येत होता. त्यामुळे मी ॲक्च्युली तो म्यूट केला. आणि खूप छान वाटत होतं मंदिरात एंटर केल्यानंतर स्वामींचं सजवलेलं रूप आणि सगळं खूप पाहून खूप छान वाटलं. स्वामींचं दर्शन झालं आणि मग आम्ही थोडंसं म्हटलं की सभा मंडपात बसावं आणि थोडा वेळ नामस्मरण केलं. आणि हे बघा अशा प्रकारे स्वामींचं आम्ही दर्शन घेतलं. खूप छान लोभसवाणं रूप दिसत होतं स्वामींचं. त्यानंतर मग थोडंसं बाहेर फिरायला आलो, कारण मुलं काही एकच जागी बसणार नाहीत. तर थोडंसं बाहेर आलो आणि इथे जी कडेला दिसत आहेत रोडच्या दुकानं आहेत छोटी छोटी, तिथे आम्ही थोडंसं मी स्वामींचं जे काही मला लागणार होतं ते साहित्य घेतलं, रांगोळीचा साचा असेल काही. त्यानंतर पुढे आलो आणि इथे आम्हाला एक सेल दिसला आणि खूप छान असा सेल होता. तर जर तुम्ही बारामतीत राहत असाल, अजूनही तुम्हाला माहीत नसेल तर नक्की व्हिजिट करा. आम्हाला पण माहीत नव्हतं, अचानक आलो आणि आज तो पाहायला भेटला म्हणून आम्ही गेलो. आम्हाला इतर काहीच घ्यायचं नव्हतं, खूप साऱ्या गोष्टी आहेत सेलमध्ये, पण आरूसाठी एक सँडल घेतली, कारण तिला ना रेग्युलरसाठी म्हणजे असं बाहेर येण्या जाण्यासाठी काहीच नव्हतं फुटवेअर, त्यामुळे तिच्यासाठी एक सँडल घेतलं फक्त आम्ही आणि बाकी काही नाही घेतलं. तर खूप साऱ्या गोष्टी आहेत, चप्पल, सँडल, लहान मुलांचे, मोठ्या माणसांचे सगळं काही, कपडे आहेत, साड्या आहेत, सगळं काही 199 रुपये, सॉरी 190 रुपयाला आहे. तर नक्की एकदा व्हिजिट करा ह्या सेलला तुम्ही. तर मला जी माहिती भेटली ती मी तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचवतेच. तर तेच मी आज म्हटलं व्हिडिओमध्ये शेअर करावं. तर एकंदर शॉर्ट अँड स्वीट असा दिवस गेला म्हणायचं. थोडं मुलांचं हे झालं पण ठीक आहे, स्वामींचं दर्शन छान झालं त्यामुळे भारी वाटलं. तर एकंदर असा होता आजचा व्हिडिओ. कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. भेटू लवकरच उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय. shreeswamisamarth.